प्रणाम. आज आपला खरं तर मूळ विषय जो आहे तो मोदींच्या सभांचा महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीवर होणारा परिणाम असा आहे. पण त्याविषयी बोलण्याच्या आधी एक दोन मिनिटं हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी टीव्हीवर बातमी पाहिली की रवींद्र वायकर, ज्यांच्यावर जे UDDHAV THACKERY यांचे अगदी हृदयस्थ असे निकटवर्तीय होते, त्यांच्या सगळ्या काळ्या धंद्यातले पार्टनर होते आणि दोघांनी मिळून अक्षरशः भ्रष्टाचाराचा उच्छाद मांडला होता, ते म्हणजे संजय राऊत म्हणाले की दडपणापोटी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेलेत, पण त्याचं त्यांना फळ केवढं मोठं मिळालं बघा की त्यांना चक्क तुमच्या यांच्या विरुद्ध, अमोल कीर्तीकरांविरुद्ध उमेदवारी मिळाली लोकसभेची. आता ती बातमी वाचली, म्हणजे पाहिली टीव्हीवर आणि इथे येऊन बसलोय. मनामध्ये विचारांचा कल्लोळ उठलाय. मोदींच्या सभेचा विषय तर घेतो मी. रवींद्र वायकरांवर काय आरोप झाले नाही. मला संजय सारखं सांगत होता की रवींद्र वायकर आणि अनिल परब हे कुठल्याही क्षणी जेलमध्ये जातील. मला तो एक दिवस म्हणाला पुढल्या अठ्ठेचाळीस तासात रवींद्र वायकर आत जाईल. इतकी अवस्था आली होती आणि खरंच आली होती. आणि बरोबर त्या अठ्ठेचाळीस तासात ज्यावेळेला मला संजय म्हणाला की हा आता चालला अनिल उद्या परवाला, त्याच वेळेला ते शिंदे सेनेत आले आणि आता लोकसभेचं तिकीट त्यांना मिळालेलं आहे. विचारांचा कल्लोळ आहे मनामध्ये की एक भ्रष्टाचारी विरुद्ध अमोल कीर्तीकर खिचडीत गुंतलेले आहेत, त्यांच्यावरही तसेच गंभीर आरोप आहेत भ्रष्टाचाराचे. दोन भ्रष्टाचारी उमेदवार जेव्हा एकमेकाविरुद्ध उभे आहेत त्यावेळेला मी काही तिथला मतदार नाही, मी ठाण्यातला मतदार आहे, पण मतदारांनी करायचं काय? माझे पुष्कळसे मित्र या कीर्तीकर आणि यांच्या मतदारसंघात आहेत रवींद्र वायकरांच्या. त्यांच्यापैकी एखाद्याने मला विचारलं की अनिल काय करावं रे, दोघेही सारखेच भ्रष्टाचारी आहेत, किंबहुना रवींद्र वायकर शंभरपट भ्रष्टाचारी आहे, जरी तो माझ्या मित्राच्या पक्षाचा उमेदवार असला तरी रवींद्र वायकर शंभरपट आहे. उद्धवच्या सगळ्या काळ्या धंद्यातला तो पार्टनर होता. इव्हन ते एकोणीस बंगल्यांचं जे प्रकरण आहे वहिनी साहेबांचं, त्याच्यामध्येही त्याची बायको पार्टनर होती. म्हणजे मी आता काय सांगू, तुम्ही काय सांगाल? आता मी नवीन एक विधान करणार आहे आणि ते विधान मी माझ्या मित्रांनी जर तिथून मला कीर्तीकर विरुद्ध यांच्या संदर्भात, रवींद्र वायकरांच्या संदर्भात विचारलं तर मी सांगेन की मोदींचा भ्रष्टाचारी आणि ठाकरे पवारांचा भ्रष्टाचारी याच्यातून जर तुम्हाला निवड करायची असेल तर तुम्ही मोदींच्या भ्रष्टाचारीला निवडून द्या, कारण तो भ्रष्टाचारी असला तरी मोदी भ्रष्टाचारी नाहीत. आणि या देशाचे पंतप्रधान जर नरेंद्र मोदींना व्हायचं असेल तर जो कोणी त्यांच्या पंतप्रधान पदाला हातभार लावेल आणि चारशे पार नेईल त्या प्रत्येकाला मत तो उमेदवार कसा आहे याचा विचार न करता द्यावं लागेल. त्यामुळे रवींद्र वायकरांना तिथे अमोल कीर्तीकरांच्या विरुद्ध मत द्या असंच मी सांगेन, कारण तो कितीही भ्रष्टाचारी असला, दुराचारी असला आणि त्यांनी उद्धव ठाकरेंच्या याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केलेला असला आणि केवळ स्वतःला अटकेपासून वाचवण्याकरता तो शिंदे गटात असला तरी देखील त्यालाच मत द्या, कारण त्याला तुम्ही मतदान करत नाही आहात, तुम्ही मोदींना मतदान करताय. एनिवे, मला राहवत नव्हतं, मी अस्वस्थ झालो होतो. आणि पुढलीही एक नाव जे येत आहे आता परत दक्षिण मुंबईतून, तेही परत असंच कॉन्ट्रोवर्शियल आहे, ते होऊ दे डिक्लेअर, मग आपण हाच मुद्दा मांडू की मोदींच्या भ्रष्टाचारी उमेदवाराला मत द्या ठाकरे आणि पवारांच्या उमेदवाराच्या ऐवजी. तेव्हाही मला परत बहुतेक सांगावं लागेल, जे काय नाव आता प्रॉमिनंट दिसतंय त्याच्यात हेच परत सांगावं लागेल आणि मी सांगणार ते की मोदींच्या भ्रष्टाचाराला मत द्या. एनिवे, मोदींच्या सभांचा धडाका चाललाय आणि त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे की मुळामध्ये फडणवीस, शिंदे आणि अजितदादा हे महाराष्ट्रामध्ये पुरेसं यश मिळवून देऊ शकणार नाही अशी शंका, संशय मनामध्ये आल्यामुळे मोदींनी या सभांचा धडाका लावलेला आहे आणि त्यात तथ्य आहे असं मला वाटतंय, कारण खरोखरच आहे की महाराष्ट्रामध्ये फडणवीस, शिंदे आणि अजितदादा हे ठाकरे आणि पवारांच्या प्रचाराच्या लाटेपुढे थोडेसे कमी पडतायत. म्हणजे पंचेचाळीसचं उद्दिष्ट फडणवीस सांगतायत, पण त्यांची तयारी किंवा शिंदे, फडणवीस आणि अजितदादा मिळून जे काय वातावरण निर्मिती आहे ती इतकी कमी आहे की पंचेचाळीस ऐवजी पंचवीस पर्यंत ते खाली येऊ शकतात, शकले असते. पण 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 आता तसं होणार नाही अशी आशा आहे, कारण मोदींचा धडाका जबरदस्त आहे. मोदींच्या प्रत्येक लाईव्ह प्रक्षेपण मी ऐकतोय, त्यांच्या मुलाखती पण आता सगळीकडे चालू आहे. काल आयबीएन लोकमतवर पण त्यांची एक मुलाखत आली चांगली, पण त्याचं काही कौतुक नाही, कारण जे सभेत बोलले तेच त्या मुलाखतीत बोलले. त्यांनी खूप एक्सक्लुझिव्ह वगैरे केलं तरी काही एक्सक्लुझिव्ह काही नव्हतं, पण मोदी जे मुद्दे मांडतायत ते लोकांपर्यंत पोहोचणार आहेत, त्यांना भावनिक आवाहन करणार आहेत आणि मोदींना मतं द्यायला प्रवृत्त करणार आहेत. मला असं वाटतं की मोदींच्या या सभा चालल्या आहेत, झाल्या आहेत, होणार आहेत त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नक्की परिणाम होईल. आणि खरोखरच चाळीसच्या पुढे तर मी आता गॅरंटी देतो की मोदींच्या झालेल्या सभांचा परिणाम म्हणून चाळीसच्या पुढे महायुती नक्की जाईल. आणखीन त्यांनी धडाका असाच चालू ठेवला तर चव्वेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस इथपर्यंत जायला सुद्धा गेले वेळचे एक्केचाळीस आहेत, पण ती संख्या सुद्धा ते क्रॉस करू शकतील असं वाटतं. मोदी हे एकमेवा द्वितीय असे तारणहार महायुतीसाठी महाराष्ट्रात आहेत आणि ते महाराष्ट्रावर अक्षरशः काय म्हणतात त्याला त्यांच्या प्रभावाचा हे करतायत, सुनामी लाट आणतायत, हे नक्की. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.